काशाची वाटी म्हणजे नेमकं काय? काशाच्या वाटीने पायाला massage करण्याची योग्य पद्धत नेमकी कोणती आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दिवसभराच्या धावपळीनंतर संध्याकाळी घरी परतल्यानंतर अनेकांना ना थकवा जाणवतो. मग ही शारीरिक मरगळ कमी करण्यासाठी स्पा सेंटर किंवा massage पार्लरची खर्चिक अपॉइंटमेंट घेतली जाते. अशा वेळखाऊ आणि खर्चिक अपॉइंटमेंट्स घेण्याआधी आयुर्वेदाने दिलेल्या पादाभ्यंग हा एक सहज आणि सोपा घरच्या घरी करता येणारा एक उपाय आहे. तो तुम्ही नक्की करून बघू शकता. त्याचं जे उपचार पद्धती आहे ते सुद्धा खूप सोपे आहेत. पूर्वीच्या काळी लग्नाच्या आहेरात हमखास दिला जाणाऱ्या ज्या काशाच्या वाटीमागे आरोग्यदायी संकेत दडलेला असायचा. पादाभ्यंग किंवा पायाला massage करताना काशाच्या वाटीचा कशा प्रकारे वापर करता येतो आणि त्याचे आरोग्यदायी फायदे कोणते आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. याशिवाय आपल्यापैकी असे अनेक लोक आहेत ज्यांना काशाची वाटी म्हणजे नेमकं काय हेच नीट ठाऊक नाहीये, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खास असणार आहे. चला येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात आधी आपण एक गोष्ट जाणून घेऊयात, काशाची वाटी म्हणजे काय. कांस्य हा एक मिश्र धातू आहे जो तांबे आणि जस्त या दोन धातूंच्या मिश्रणापासून तयार केला जातो. या मिश्रण धातूपासून तयार केलेल्या वाटीने पायाला massage केला जातो. या वाटीला काशाची वाटी असं म्हणतात. आता या वाटीने पायाला massage केला तर शरीरातील उष्णता कमी होते, हे तुम्ही बऱ्याचदा ऐकलं सुद्धा असेल. आता येऊयात दुसऱ्या प्रश्नावर, काशाच्या वाटीने पायाला massage करायची योग्य पद्धत तरी काय आहे त्यावर. काशाच्या वाटीने पायाला massage करताना तेल किंवा तर तुपाचा वापर करणं अत्यंत आवश्यक ठरतं. पण तुपाऐवजी तिळाच्या तिळाचं जर कोमट तेल असेल किंवा कोमट खोबरेल तेल असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. हे तेल वापरताना वाटीचा खालील भाग वापरून एकाच बाजूस गोलाकार फिरवत पायाला massage केला जातो. यामुळे पायाला पडलेल्या भेगा सुद्धा कमी केल्या जातात आणि ह्याचा परिणाम तुमच्या शरीरावर खूप पॉझिटिव्ह निघून येतो. काशाच्या वाटीनेच पायांना massage का करावा असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, त्याचं सुद्धा उत्तर जाणून घेऊयात. शरीरात उष्णता वाढल्यास आपल्याला अनेक आरोग्यविषयक समस्या जाणवू लागतात. काहींच्या तक्रारी तर इतक्या वाढलेल्या असतात की सांगताच येईना. त्यामुळे वेळीच उष्णतेवर मात करण्यासाठी काशाची वाटी फायदेशीर ठरते. याशिवाय वाताची समस्या असेल ना तर त्यासाठी देखील काशाची वाटी प्रभावी ठरू शकते. मुख्य म्हणजे वृद्धांनी काशाच्या वाटीच्या साहाय्याने नियमित पायाला massage केला तर त्यांना वातापासून त्वरित आराम मिळू शकतोय. कारण आयुर्वेदानुसार डोकं, कान आणि पाय या अवयवांमध्ये वात वाढण्याची शक्यताही जास्त असते. आता एक महत्त्वाचा मुद्दा, काशाच्या वाटीने पायाला massage केला तर कोणकोणते फायदे होतात ते सुद्धा शॉर्टमध्ये जाणून घेऊयात. काशाच्या वाटीने पायाला massage केला तर वाताचा त्रास हा खूप प्रमाणात कमी होऊन जातो. पायाच्या तळव्याला भेगा पडणं, पायात आग होणं, जळजळ जाणवणं अशा समस्या सुद्धा कमी होतात.
शरीरातील रक्तवाहिन्यांच्या जाळ्यांचं एक टोक ना पायापाशी असतं, त्यामुळे काशाच्या वाटीने जर पायाला massage केला तर शरीरातील थकवा लवकर कमी होतो आणि शिवाय शरीराला थंडावा सुद्धा मिळतो. डोळ्यांचं आरोग्य सुद्धा व्यवस्थित राहतं. डोळ्यांच्या स्नायूंना पायांच्या नसांकडून चालना मिळत असते, त्यामुळे पायाला massage करणं फायदेशीर ठरतं. काशाच्या वाटीच्या सहाय्याने जर massage केला तर तुमच्या त्वचेवर जर ड्रायनेसचा थर तयार झाला असेल तर मग तो लगेच निघतो आणि त्वचेला मुलायमपणा लगेच मिळतो. पायांना massage केला तर निद्रानाश म्हणजे झोपेची जी समस्या आहे ती सुद्धा दूर होते आणि शांत झोप लागते. अशा पद्धतीने काशाची वाटी तुम्ही सुद्धा नक्की वापरून बघू शकता. शिवाय या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणत्या विषयांबद्दल माहिती जाणून घ्यायला आवडेल ते विषय कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा, आम्ही त्यावर व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करू. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.